तुमचं ध्येय गाठण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी, काही गोष्टी ज्याची तुम्हाला खूप इच्छा आहे त्या घडून याव्यात, ते घडून आणण्यासाठी आपल्याला मानसिक पातळीवरती सुद्धा काम करावं लागतं. आत्ता 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ आपण पब्लिश केला होता त्याच्यामध्ये आपण बोललो होतो की ज्या गोष्टींवरती तुम्ही फोकस करता, ज्याच्यावरती लक्ष देता त्या गोष्टी वाढतात. त्यामुळे आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष दिलं तर त्या चांगल्या गोष्टी वाढतील आणि नकारात्मक गोष्टींवरती लक्ष गेलं तर त्या नकारात्मक गोष्टी वाढायला लागतात. हा तर मुद्दा आपण बोललेलो आहोतच, पण त्याच्या जोडीला मला असं वाटतं एक छोटीशी Practice आपण जर रोज केली तर आपल्याला जे घडवून आणायचे आहेत, जे चांगले बदल असतील, चांगल्या गोष्टी असतील, ध्येय असतील, स्वप्न असतील, तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्याची निश्चित मदत होणार आहे. आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट येतो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टीच बोलत असतो. आतापर्यंत चॅनलवर असे बरेच व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या निगेटिव्ह थॉट्सबद्दल, पॉझिटिव्ह थॉट्सबद्दल बोललेलो आहोत. आपल्या मनावरती कसं काम करायचं, परिस्थिती, माणसं आपण कंट्रोल करू शकत नाही आहोत, पण आपल्या स्वतःमध्ये आपण बदल कसे घडवून आणायचे, चांगल्या दिशेने कसं पुढे जायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मदत करणाऱ्या आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्ट दिसतात आणि प्लेलिस्टमध्ये वेगवेगळ्या वर्गवारीनुसार व्हिडिओज आहेत, तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार त्याची मदत घेता येऊ शकते. तर आज आपण काय बोलतो आहोत की आपली जी गोल आहे, स्वप्न आहेत, जी उद्दिष्ट आहेत, ज्या चांगले चांगले बदल आपल्याला जे घडवून आणायचे त्याच्यासाठी आपल्याला एक छोटीशी Practice रोज खूप जास्त मदत करणार आहे आणि त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. तर इथे महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपण आपल्या ध्येयाबद्दल, आपलं जे काही स्वप्न असेल, जे काही चांगल्या गोष्टी आपल्याला घडवून आणायच्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये, त्याच्याबद्दल आपण किती चांगला विचार करतोय. म्हणजे त्याच्याबद्दल थोडीशी धाकधूक असते, मनामध्ये थोडी भीती असते किंवा ते घडलं नाही तर मग काय, किंवा ते घडेल का नाही. स्पेशली एखादी गोष्ट तुम्ही जेव्हा मिळवण्याचा प्रयत्न करता, मग ते तुमच्या करिअरशी रिलेटेड असेल किंवा तुमच्या प्रसिद्धी असेल, नाव असेल, तुमचं काम असेल किंवा इव्हन तुमच्या नातेसंबंधातल्या काही गोष्टी आहेत, तर तिथे मिळवण्यासाठी तुमची धडपड चालू असते आणि एकीकडे मनामध्ये कुठेतरी ते मिळेल की नाही किंवा ते होईल का नाही आणि नाही झालं तर मग काय, ह्या सगळ्याचं एक नकारात्मक चित्र तुम्ही कुठेतरी मनामध्ये उभं केलेलं असतं आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी घडत नाहीत, लवकर घडत नाहीत किंवा ते घडून येतच नाहीत. तुम्ही खूप वाट पाहत असता त्याची.
तर इथे प्रयत्न तर महत्त्वाचे आहेतच, म्हणजे प्रयत्नांना कुठलाही पर्याय नाही आहे. प्रयत्न हे तुम्ही करायचेच आहेत, मेहनत ही घ्यायचीच आहे, पण ते प्रयत्न आणि ती मेहनत ह्याला एक जोड जी आपल्याला द्यायची आहे ती आपल्या मानसिक ताकदीची, आपल्या ऊर्जेची जोड द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी व्हिज्युअलायझेशन ह्याच्यावरती एक व्हिडिओ या आधी बनवलेला आहे, पण आता काही गोष्टी मला पुन्हा त्या थोड्या नव्याने आणि वेगळ्या पद्धतीने सांगाव्याशा वाटत आहेत की आपण रोज किमान 5 मिनटं बाजूला काढली पाहिजेत आणि त्या 5 मिनिटांमध्ये आपण आपले आधी डोळे बंद करून ही प्रॅक्टिस आपल्याला रोज करायची आहे. काय करायचं आहे आपल्याला? आपल्याला आपले डोळे बंद करायचे आहेत, आपलं पूर्ण शरीर एकदम शांत स्थितीमध्ये न्यायचं आहे. आजूबाजूला कुठलाही आवाज, कुठलाही व्यत्यय आपल्याला नको अशा जागी आपण बसावं. आपला मोबाईल पूर्णपणे बाजूला किंवा दुसऱ्या खोलीमध्ये, रूममध्ये आपण ठेवावा आणि फक्त आपण आपल्याशी कनेक्ट आधी आपल्याला व्हायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपलं सगळं लक्ष आपल्या श्वासावर द्यायचं आहे. खोल श्वास घेणं, खोल श्वास सोडणं, श्वास कसा घेतो आहोत आणि कसा सोडतो आहोत याकडे आधी पहिले 3 ते 4 मिनटं पूर्ण लक्ष यावरतीच द्यायचं आहे, जेणेकरून आपण आपली पॅरासिम्पॅथॅटिक सिस्टीम जी असते, जी आपल्या मनाला शांत करते, ती ॲक्टिवेट होते. त्याच्यामुळे आपण शांत स्थितीमध्ये जातो आणि शांत स्थितीमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही आपली जी प्रॅक्टिस आहे व्हिज्युअलायझेशनची ती आपल्याला करायची आहे. काय करायचं आहे आपल्याला नक्की, की आपलं जे काही गोल आहे, जे स्वप्न आहे, जे उद्दिष्ट आहे किंवा जो चांगला बदल आहे त्याच्याबद्दल छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आणायच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला एखादे चांगला जॉब हवा आहे किंवा तुमचं जे काम आहे त्या कामामध्ये तुम्हाला नावलौकिक हवा आहे, तर त्याच्याशी रिलेटेड म्हणजे आता समजा जॉब्स, नोकरी आपण हा विषय घेतला तर त्याच्यामध्ये काय काय छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण सुरुवात करू शकतो. डोळे तुमचे बंद असणार आहेत आणि तुम्ही ते एक पूर्ण असा एक स्क्रिप्ट जी असते, एक स्टोरीसारखी जी आहे पॉझिटिव्ह, ती तुमच्या डोळ्यांसमोर तुम्हाला आणायची की आता तुम्ही त्या जॉबसाठी सगळ्यात पहिल्यांदा इंटरव्ह्यू जी प्रोसेस असते ती यशस्वी होण्यासाठी जे तुमचे प्रयत्न तुम्ही काय काय करता आहेत इथून तुम्हाला ती सुरुवात करायची आहे की तुम्हाला ती एक पॉझिटिव्ह एनर्जी आतून मिळते आहे आणि तुम्हाला त्या तयारीमध्ये काय नाविन्य आणता येईल, काय नवीन गोष्टी तुम्हाला स्वतःहून त्या इंटरव्ह्यूमध्ये देता येतील किंवा स्वतःला तुम्हाला किती चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करता येईल हा विचार तुम्हाला सुचतोय. तर तुम्हाला नवीन नवीन आयडियाज येत आहेत, तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करता आहात, एफर्ट्स घेता आहात, तुम्ही खूप नवीन पद्धतीने तयार होता आहात, स्वतःमधला आत्मविश्वास तुमचा वाढतो आहे आणि ती तयारी तुमची चालू आहे खूप चांगल्या पद्धतीने, हे तुम्हाला डोळ्यासमोर आणता येईल.
त्यानंतर प्रत्यक्ष इंटरव्ह्यू देताना तुम्ही कसे आहात, तुमची मानसिक स्थिती किती पॉझिटिव्ह आहे, तुम्ही किती कॉन्फिडंट आहात, तुम्ही किती चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करताय, समोरच्या माणसाला तुमचं बोलणं किती चांगलं समजतं आहे, चांगला रिस्पॉन्स समोरच्या माणसाकडनं मिळतोय, हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. त्यानंतर त्याची पुढचा जो टप्पा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणं किंवा ती नोकरी मिळाल्याची जी बातमी आहे ती तुम्हाला कळणं आणि ती कळल्यानंतर त्याचा जो आनंद आहे तो फील करणं, तो अनुभवणं, हे आपल्याला हा अनुभव घ्यायचा आहे, हे डोळ्यासमोर आणायचं आहे. त्यानंतर मग ती नोकरी लागल्यानंतर होणारे जे चांगले चांगले बदल, छोटे छोटे बदल का असेनात, की काही गोष्टी ज्या आपल्याला घ्यायच्या होत्या आपण घेतलेल्या नव्हत्या त्या आपण घेऊ शकतो आहोत. आपण नवीन ठिकाणी काम करताना आपल्याला नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, नवीन वातावरणामध्ये आपण खूप छान समरस झालेलो आहोत, जुळवून घेतलेलं आहे आपण ते वातावरण, किंवा आजूबाजूचं वातावरण खूप पोषक आहे, चांगलं आहे, तिथे खूप चांगल्या गोष्टी नव्याने शिकायला मिळत आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आणायच्या आहेत, त्याचा आनंद घ्यायचा आहे, त्याच्याबद्दल कृतज्ञतेची भावना मनात ठेवायची आहे की हो, या चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे आणि मला चांगलं वाटतं आहे. तर इथे आपण काय केलं की आपण एक स्टोरी तयार केली, आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत गेलो आणि आपण जे काही लक्ष आहे ते मिळाल्यानंतरची भावना कशी असेल ह्याच्यावरही आपण जास्त फोकस केला, त्याचा आनंद घेतला. आता इथे जरुरी नाही आहे की फक्त नोकरी, नोकरी हे एक आपण एक्झाम्पल घेतलं, कोणत्याही गोष्टी असेल दुसऱ्या नोकरी व्यतिरिक्त तुमच्या नातेसंबंधांमध्ये मग तुम्हाला सुधारणा हवी आहे किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे, तुमचं एखादं काम आहे ते तुम्हाला यशस्वी करायचं आहे, तर ते काम सुरू होण्याच्या आधीपासूनचा जो टप्पा आहे, जो तयारीपासूनचा टप्पा आहे, त्या तयारीमधले एक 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 टप्प्यावरती तुम्हाला कसे छोटे छोटे गोल्स आधी तुम्हाला मिळत आहेत हे तुम्हाला डोळ्यासमोर आणत आणत जायचं आहे आणि मग तो शेवटचा टप्पा तुम्ही गाठला आहे आणि तो गाठल्यानंतरसुद्धा तुम्हाला येणारी पॉझिटिव्ह भावना, चांगली भावना, समाधानाची भावना याच्यावरती तुम्हाला तुमचं लक्ष द्यायचं आहे आणि ती भावना तुम्ही फील करायची आहे, पूर्णतः अनुभवायची आहे. आता ही सगळी स्टोरी आपण आणली डोळ्यासमोर. हे करत असताना आपल्याला काय गोष्टी टाळायच्या आहेत हे लक्षात घ्या. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपली ही जी कल्पना आहे ती मुळात ही फक्त कल्पना आहे आणि हे काही खरं होणार नाही आहे किंवा हे होईलच याची काही गॅरंटी नाही आहे, असे कुठलेही विचार आपल्या मनात त्यावेळेला आपल्याला आणायचे नाही आहेत. जर ते येत असतील तर त्यावेळेला ही प्रॅक्टिस आपण करू नये. आधी त्या विचारांवरती आपल्याला काम करायचं आहे की आपल्याला या व्हिज्युअलायझेशनला बसण्याआधी आपल्याला आपले सगळे डाऊट्स, सगळे शंका कुशंका, संशयाची भावना किंवा ते होईल का नाही किंवा ती धाकधूक जी आहे ती सगळे आपल्याला let go करायची आहे श्वास सोडताना.
त्याला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे आणि कुठलीही शंकेची भावना, संशयाची भावना न ठेवता जेव्हा पूर्ण आपण शांत स्थितीत आहोत तेव्हाच आपल्याला ह्याची सुरुवात करायची आहे. कारण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही तुम्ही अनुभव घेताय तुमच्या बंद डोळ्यांसमोर, ते खरं होण्यासाठी त्याच्यावरती विश्वास ठेवणं, श्रद्धा ठेवणं की हो ते खरंच माझ्या आयुष्यात आत्ता घडतंय असं समजून जेव्हा तुम्ही ते अनुभवता तेव्हा ती पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही तुमच्या मनामध्ये पूर्णपणे साठवता, ती तुमच्या वागण्यामध्ये येते आणि मग ती पुढे संक्रमित होते आणि मग त्याच्यातून चांगल्या गोष्टी घडायला मदत होते. तर जर त्याच्यामध्ये कुठेही जरा जरी नेगेटिव्हिटी असेल किंवा डाऊट्स असतील आणि वरवरचं असेल, मनापासून काहीही नाही आहे, तर त्याचा कुठलाही परिणाम, चांगला परिणाम आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट त्याच्यावरती असणारा आपला विश्वास, श्रद्धा मनापासून करणं, त्या चांगल्या भावनांवर लक्ष देणं की ते झाल्यानंतर मला किती छान वाटतंय किंवा ते मी ती प्रोसेस किती छान एन्जॉय करते आहे, ह्या एक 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 टप्प्यांवरती आपण जेव्हा लक्ष देतो आणि त्याचा अनुभव घेतो तेव्हाच त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की आपल्याला ते करत असताना आपल्याला जोवर वाटत नाही आहे ना की आपण ते पूर्ण त्याच्या पूर्णत्वाच्या भावनेला पोहोचलोय तोपर्यंत आपल्याला ते करायचं आहे. म्हणजे जर आपल्याला असं वेळेचं काही त्याच्यामध्ये भान ठेवण्याची गरज नाही की 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, आता बंद करायचे. आपल्याला ती भावना यायला हवी की हो आता मी एकदम संतुष्ट आहे, मला जे हवं आहे ते मला मिळतं आहे आणि तो चांगला बदल माझ्या आयुष्यात घडतो आहे, मला आता पूर्णतः समाधान वाटतंय, छान वाटतं आहे. ती भावना येईपर्यंत आपल्याला ते सगळं चित्र डोळ्यासमोर आणणं, ते अनुभवणं हे आपल्याला त्याच्यामध्ये करायचं आहे. आणखीन पुढचा मुद्दा महत्त्वाचा की आपल्याला हे रोज करणं खूप गरजेचं आहे. विशेषतः रात्री झोपण्याच्या आधी जर आपण करत असू तर त्याचा फायदा हा होतो की ते चांगले विचार घेऊन आपण जेव्हा झोपायला जातो तेव्हा आपला मेंदू कंटिन्युअस काम करत असतो, आपल्याला माहिती आहे 24 तास काम करत असतो. त्यामुळे रात्री झोपायला जाताना जर आपण हे चांगले विचार घेऊन झोपायला जात असू तर ते चांगले बदलसुद्धा आयुष्यात घडून यायला मदत होते. त्याच्यामुळे शक्यतोवर रात्री झोपण्याच्या आधी अगदी रोजच्या रोज नियमाने आपण किमान महिनाभर तरी हा एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, जेणेकरून ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये राहते, आपल्याकडून ती वातावरणामध्ये जाते आणि मग चांगल्या गोष्टी घडायला मदत होते. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा इथे काय आहे की तुम्ही जोडीला एखादा मंत्र किंवा स्विचवर्ड्स असतात लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये की जे तुम्हाला मदत करतात. म्हणजे आता उदाहरणार्थ मी तुम्हाला देते की विघ्नेश्वराय हा जो एक छोटा मंत्र आहे की जो गणपतीसाठीचा आहे, पण जर अर्थातच तुमची श्रद्धा आणि विश्वास असेल तरच, तुम्हाला मनापासून छान वाटत असेल तरच, तुमच्या आवडीचा कुठलाही छोटासा मंत्र असू शकतो, स्विचवर्ड असू शकतो, जो तुम्हाला ऐकून छान वाटतंय, बोलून छान वाटतंय, तो तुम्ही निवडा.
मी तुम्हाला उदाहरण दिलं की विघ्नेश्वराय असू शकतो किंवा डिव्हाइन हा जो वर्ड आहे हा एक स्विच वर्ड मानला जातो की डिव्हाइन जे म्हणजे जे आपल्या आजूबाजूला जे ब्रह्मांड आहे आपण त्याच्यासाठी चांगली ती भावना ठेवतो की ते ब्रह्मांडाने मला मदत करावी चांगल्या गोष्टी घडण्यासाठी, तर ते आहे. त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक मंत्र असू शकतो. कुठलाही मंत्र, छोटासा शब्द की जो तुम्हाला ऐकून छान वाटतंय तो तुम्ही चांगला म्हणजे सतत तो म्हणणं किंवा ऐकणं आणि तो म्हणत असताना ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आणताय की हे सगळं पूर्ण होतं आहे आणि त्याचा मी अनुभव घेतो आहे, तर ते खूप सुंदरपणे काम करतं पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करण्यासाठी. बरं, आता इतकंच नाही आहे, आणखीन पुढची महत्त्वाची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्ही हे कधीही करू शकता. म्हणजे रात्री झोपताना करावं, शांतपणे करावं हे तर आहेच, पण माझं म्हणणं असं आहे की तो जो अनुभव आहे ना, जो आत्ता आपण बोललो की ते घडतंय आणि ते मनामध्ये असणारा ती जी भावना आहे ती आपण उठता बसता काम करता करता कधीही अशी अचानक 1-2 मिनिटासाठी जरी अनुभवली की हो त्या गोष्टी घडतायत, चांगल्या गोष्टी घडतायत माझ्या आयुष्यात आणि ते बदल घडत असताना मला किती छान वाटतं आहे, हा अनुभव तुम्ही कायम जेव्हा घेत राहता सतत, तेव्हा सतत तुम्ही युनिवर्सकडे, ब्रह्मांडाकडे चांगले मेसेजेस देत राहता आहात, तुम्ही चांगली एनर्जी पास करता आहात आणि मग त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी घडून यायला मदत होते आहे. तर असं हे सगळं आहे. आपल्याला प्रयत्न आणि परिश्रम हे करायचेच आहेत हे सुरुवातीला सांगितलं आहे. कुठलीही मॅजिक नाही आहे, हे फक्त एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आपण तयार करतो आहोत आणि ती फक्त आपण बाहेर आपल्याकडून बाहेर पाठवतो आहोत, जेणेकरून चांगल्या गोष्टी, चांगली ध्येय, आपले स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रॅक्टिस करा, त्याने तुम्हाला नक्की मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहू देत, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.